विटा येथील खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपींना अटक. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बापूराव देवाप्पा चव्हाण राहणार धानवड यांचा गारडी गावचे हद्दीत गारडी ते नेवरी जाणाऱ्या रोडला सिमेंट कॉन्क्रीट रोडवर कोणत्या तरी अज्ञात कारणाने कोणत्या तरी हत्याराने गळ्यावर वार करून खून केला असल्याने सदरबाबत विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील police head constable Suryakant Salunke व हनुमंत लोहार, पोलीस शिपाई प्रमोद साखरपे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी व त्याचा साथीदार हे मिरज ते पंढरपूर रोडवरील सिद्धेवाडी पुलाखाली येणार आहेत. सदर ठिकाणी पोलीस पथक सापळा रचून थांबले असता बातमीप्रमाणे दोन इसम काही वेळातच तेथे आलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव विशाल बाळासो मदने, वय वर्ष तेवीस, राहणार धानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सचिन शिवाजी थोरात, वय वर्ष पंचवीस, राहणार धानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली अशी असल्याची माहिती मिळाली. आरोपी विशाल बाळासो मदने याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने अनैतिक संबंधाचे कारणावरून बापूराव चव्हाण यास जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली असून याबाबत पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर अपर पोलीस अधीक्षक सांगली, विपुल पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पोलीस निरीक्षक संजय मोरे सांगली शहर पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे विटा पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील police head constable Sanjay Patil, Suryakant Salunke, Hanumant Lohar, police constable Pramod Sakharpe, Sunil Jadhav, Suraj Thorat, Vita police ठाणेकडील police head constable Hemant Tambewagh, Amol Karale, Uttam Mali, police constable Akshay Jagdale, Mahesh Deshmukh, Mahesh Sangpal, Sambhaji Sonawane, cyber police ठाणेकडील police constable Karan Pardeshi, police constable captain Gundwade, Ajay Patil यांनी केली आहे.